येऊ का? पन्नास दिले बघा.
हा, नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार बरं का, भावा बहिणीला नमस्कार. आज आहे पोळा, बैल पोळा आहे आमच्या इथला आज बरं का हो. कुणाच्याकडं कधी असते, कुणाच्याकडं कधी आता माहीत झाले मला. आमच्या इकडं आज आहे बैल पोळा. तर ह्या का पोळ्या करायला लागले मी. अं, तर तुम्ही केल्या का पुरणाच्या पोळ्या? हा का कसा आहे राडा बघा चालू. पोराचं चालू आहे, ती बँकेत जायचं. काय करायचं रे बँकेत?
केवायसी.
कसले असते ते?
ती अकाउंटची केवायसी करून घ्यावं लागते.
आणि मग त्याला पैसे मागतोय पप्पाला.
तीस रुपये लागतील ना.
तीस रुपये लागतात का केवायसी करायला?
हम्म.
होय, बरं बरं. तर केल्या का तुम्ही पुरणाच्या पोळ्या? जरा बारीकच करते बघा, माझ्या पोळ्या चालू आहेत त्या. आता आणते रे. तुला काय घ्यायचंय? घेतलं भजे, चल घे हाताने तुझ्या. तर अं, भजे केले तर भात केलाय खाली, भात घ्यायचा असला तर घे. तर बघा पोळ्याची कशी गडबड चालू आहे. पोरग हे काय यायचं खायला ते घ्यायचंय. जरा उशीर झाला आज पोळ्या करायला, लवकर असते त्या. तर बघा माता बहिणीनो, आधी गाणं म्हणते आणि एका मावशीनं मला काय दिलंय ते तुम्हाला मी दावणार आहे. आता पोरापाशी एक जणांनी दिलंय, एक पाठवून वस्तू दिली, तर ते दावते मी तुम्हाला. आजचं पुरण लयच मोकळं झाले राव. तर अं, मला एका मावशीनं साडी एक दिलेली, ही दावते तुम्हाला काय दिले ती. आता पोळ्याच्या निमित्ताने एक गाणं म्हणते बारकं आपलं छोटं खंडोबाचं म्हणते हा. लग बघ लग बघ माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, अन गाडी भोंगराची आली थोरल्या बायाची, बया गाडी भोंगराची आली थोरल्या भावाची. सासू ग सासरा प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी हाय मी राजाची वरानी. सासू ग सासरा प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी हाय मी राजाची वरानी. थोरली ननंद माझी मोठी मायाची, अव थोरली ननंद माझी मोठी मायाची, गड जेजुरी जायाची अन गाडी भुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी भुंगराची आली थोरल्या बायाची. लग बघ लग बघ माझ्या रायाची, लग बघ लग बघ माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, गाडी भोंगराची आली थोरल्या बायाची.
करुणी तयारी बाई बांधल गटुड, धाकटाही धीर गाडी हाकतो या पुढ. अहो करुणी तयारी बाई बांधल गटुड, अन धाकटाही धीर गाडी हाकतो या पुढ. हौस मला मोठी गडपायाची, गड जेजुरी जायची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. जेजुरी जाऊन धरिला मल्हारीचा पाय, अव जेजुरी जाऊन धरिला मल्हारीचा पाय. अव गळ्यामध्ये भंडार हिलच गाण गाये, हौस मला मोठी गडपायाची, गड जेजुरी जायची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, बया गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. लग बग लग बग माझ्या रायाची, आहो लग बग लग बग माझ्या रायाची, गड जेजुरी जायची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची. बघाय का तर ही छोटस गाणं म्हणले पोरगं आले कसं घे की भजी आणि तुला काय पाय का नाही कसं कोणी येतंय हातानं. होय म्हणावं नाही म्हणावं, जेवायला या म्हणावं, सगळी इकडं सगळे बघतात तुला माता बहिणी माझ्या, जेवायला या म्हणावं उठून सगळ्याला. जेवाय बसलाय त्याला राग आलाय. करते सगळं आवरते, जरा गडबड असते सकाळी, एखादी वस्तू राहते करायची. तर तुम्हाला सा दाखवायचंय मला आज काय दिले एका माता बहिणीनं. सक्क नातं नाही पण या यूट्यूबमुळं मांडलेलं नातं, माझं जवळचं नातं फार जवळ आलेलं आहे. तर ह्याव का तुम्हाला दाखवते, ह्याव का ही तुपाचा डबा भरून दिला, ह्याव का बघा, ह्याव का ही त्या ताईने मला तूप दिले, डबा भरून तूप तरी अर्धा किलो पाव किलो असेल, पोरापाशी तूप दिले. आणि ह्या बघा ही त्यांच्यातला कार्यक्रम बी झाला त्या दिवशी. त्या दिवशी ह्या काही साडी नेसवली, साडी दिली मला. ह्या काही साडी बघा कशी आहे साडी आहे, लेशी व्यवस्थित आहे, घालीन नंतर दावीन. ह्या काही साडी दिली मला त्या मावशीनं. ही तुपाचा डबा ह्या काही म्हणून जवळ ठेवलं होतं तुम्हाला दाखवायचं म्हणलं. तर बघा कसं किती मला प्रेम दिलं ह्या यूट्यूब फॅमिलीमुळं, सगळी जवळ आली माझी माणसं आणि नवीन नाती मला सगळी तयार झाली ती बघा. तर माता बहिणीनो करा पुरणाच्या पोळ्या, जेवण करा, नाहीतर या जेवायला.